या वेळेला आईनं पलटी मारली. आई आईनं पलटी काय मारली, गेल्या वेळेला इकडं होती, या वेळेला तिकडं आहे. इकडं क्वचित यायला लागली कारण का तर आई म्हणते प्रत्येक वेळेला येईल तेव्हा लेकीकडे थांबायचं नाही, एक वेळ तिकडं थांबायचं, एक वेळ इकडं थांबायचं, असं आलटून पालटून राहायचं म्हणते. दोघांना पण राग यायला नको म्हणून आई जरा तिकडं जरा इकडं. मला हसू येत नाही तिचं. काय झालं?
काय सांगायला लागले?
मी काय वाईट सांगायला लागली नाही.
आई पलटी मारली. आ
मग पलटी मारली का नाही? तो जायला आवरल्या बघा.
कस काय?
आता मी आठ दिवस ठेवून घेणार होती, पण दुधाच्या गौऱ्या लावायच्या.
हम्म.
बाबाचा फोन यायला लागल्यात, गेली की तिकडेच बसत्या, गेली की तिकडेच बसत्या. तर घरी जेवणाच आहे, पण आता गौऱ्या लावायच्या आहेत आणि आमच्या दुधाच्या गौऱ्या ज्या आहेत ते एक महिना आधी लावल्या जातात आणि ते वाळायला लागतं.
हम्म.
हे आवळा बळवाचा पाऊस येतो, कधी काय होतं कधी काय होतं.
होय, म्हणूनच आवरायचं ग.
हम्म. उद्या शुक्रवारी, उद्यापासून गौऱ्या लावेल ही, म्हणून मग आज सोडायला लागले नाही, मी सोडत नसती तिला, पण ठीक आहे म्हणलं जाऊ दे, कारण पुन्हा पण यायचं आहे.
हम्म. हम्म. राहत म्हणते आणि आपण कधी राहते का?
मला व्याप आहे माग, मी पण जाईल की दीदीकडं अशीच तुझ्यासारखी.
लवकर आवरलाय तू थोडा. होय, लवकर आवरला.
बिस्किट घे तिथलं. अहो ते वरकी घे वरकी, ते भटाराचं पोत आहे काय पिच्चा सुटत नाही, बोमटून वैताग आला ते खाऊ नका म्हणून.
ही.
ते खातात, ह्यांना पित्त उसळतं आणि मला म्हणतात खोबरं घातले, शेंगदाणा घातले,
हं. खाली पोरं आपलं एखाद्या
ही पण त्यातलीच आहे. हॅलो नमस्कार, मी सोनाली.
असं आई निघाले श्रावणबाळा व्हायला आणि माझ्या हात अडकलेत की ठेवून घेता येईल.
सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्या जणी? कालच्या व्हिडिओला दिलेल्या भरभरून प्रेमासाठी मनापासून तुमचे आभारी आहे.
आठ दिवस राहिली तर यावेळेला मला राहिल्यागत नाही, कारण माझ्याकडे झोपायला पण नाही ना, माझ्याकडे कशालाच नाही.
काल स्वामींची पूजा वगैरे केली, खूप साऱ्या जणींना आवडली, बऱ्याच जणींनी त्यांच्या त्यांच्या प्रतिक्रिया दिल्या आणि काही जणींनी कमेंट केलं की प्राईस किती आहे सांग, कुठून घ्यायचे सांग.
तेवढी यायची पाच मिनिटात आणि तिकडेच जात होती, त्यामुळे मला काय राहिल्यागत वाटलं नाही. जाऊ दे आता, तिला वाटत होतं की एकदा इकडे एकदा तिकडं, तिनं केला.
व्हिडिओमध्ये मी सगळं सांगितलेलं आहे, तो व्हिडिओ व्यवस्थित बघा म्हणजे तुम्हाला कळेल.
पुढच्या वेळेला माझ्याकडे, आता तिकडे जायचं नाही.
नंबर वगैरे मी दिलेला आहे. आता आई चाललेली आहे म्हणून मी भरत आहे आईची ओटी. आता पुन्हा आणि मला कमेंट येतील की मुलगीने आईची ओटी भरायची नाही, आईने मुलीची ओटी भरायची नाही. ह्या विषयावर याच्या आधीसुद्धा आपलं बोलणं झालेलं होतं, पण आता सगळे भरतात, आमच्याकडे कोणी पाळत नाही. तेव्हापासून आजी म्हणली की आपण करतोय तर करत राहा, जे करत नाही आहेत ते नक्की पाळतील. इथे ना ओटी भरताना माझा आणि आईचा तोच विषय सुरू होता. असो चला ताईनो, माझ्या ड्रेसला आज मुहूर्त आलेला आहे. दादा आता चाललेले आहेत. दादा चालले म्हणजे का तावा तावानच घेऊन चाललेत. कोणी?
काल ना जेव्हा तिने स्वामींच्या डोक्यावरनं हात फिरवला, दोन्ही हाताने माया करून पप्पी घेतली, त्यावेळेला सगळ्या जणींना खूप आवडलं. तुम्हाला खरं सांगू, तुम्ही स्वामींचं असं सुद्धा करू शकता. बऱ्याच जणी काही दुःख असेल तर त्यांच्या चरणावर माथा ठेवून रडतात, बऱ्याच जणी आनंद असेल तर त्यांना हृदयाशी धरून बोलतात. म्हणजे प्रत्येकाच्या भावना स्वामींपाशी व्यक्त करण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत आणि ती बरीच लोकं करतात. पण कोण करतात? ज्यांना मनापासून त्यांच्यावरती विश्वास आहे की ते लोकही करतात. आणि आईला ते पटलेलं आहे की खरंच तो विश्वास तिचा म्हणजे वाढलेला आहे.
ही मेघाने घेतलेली साडी, हिच्यावरचा ब्लाऊज शिवायचा आहे. साडी सक्तीच देणार आहे कारण त्याला पीस आहे, त्यांचं त्यांनी कट करू दे. सोबत तिला सांगते पिको करून दे. ही आईने घेतलेली, म्हणजे हा दिदीनं, ही गडवाल गडवाल सिल्क, ही एवढी सगळ्यांना आवडली. मग याचा फुल हाताचा ब्लाऊज शिवायचा आहे सोबत. हा ही कुठली तर ती दिवाळीमध्ये घेतलेली ही साडी बघा, ब्लाऊज. तर हे बघा, हा काय जाळ अरे ना, असं तो का वाकडं करता याला, ते वेगळा वेगळा पॅटर्न शिवणार आहे.
राहत नाही.
राहत्या राहत्यात फॅन्सीमध्ये हा शिवायचा आहे.
कापड कापड फाटणार.
आणि हा एक आहे. हे दोन मी कोणाला तर शिवाय देत दिलते, त्यांनी शिवले नाहीत म्हणून मी माघारी घेतले. दादा आता तावा तावात चाललेत, कारण दादाला माझा त्रास दिसायला लागलाय की बाबा प्रत्येक जागी नाराजी, कोण लवकर शिवून देत नाही.
हं.
मग दादा म्हणतात की माझ्यामुळं फक्त जर थांबत असेल, तुला जर त्रास होत असेल तर आत्ता दे, आत्ताच्या आत्ता जातो म्हणतात. त्यामुळं thank you म्हणेन आणि आत्ताच्या आत्ता जावं म्हणेन, पण जेवायला जेवायला वाढणार आहे.
आई गेल्यानंतर करमेना झालेलं होतं, मन नाराज. एकतर पिल्ली गेली, आई होती तिच्याबरोबर थोडं बोलून चालून होतं. त्याच्यानंतर मग आता आई पण गेली, त्यामुळे मला थोडासा एकटापणा, नाराजगी वगैरे ह्या गोष्टी ज्या आहेत त्या होत आहेत. भलेही कामात दिवस जातो, पण कुठेतरी ते म्हणतात ना, एक विसर पूर्ण प्रॉपर पडेपर्यंत ते होत नाही. भले आपण व्हिडिओमध्ये दाखवत नसतो, पण आपल्याला आपल्यापासून लांब गेलेल्यांच्या आठवणी येतात. कारण आपण तीन महिने एकत्र काढलेला असतो आणि पुन्हा जर आपल्याला ते दिसत नसलं ना, त्यावेळेला आपल्याला आठवणी येतात. तसं आहे. त्यामुळे आई होती त्यामुळे थोडं तरी माझं हे होतं. आणि हो, स्वामींची मूर्ती मी इथं तात्पुरती ठेवलेली आहे, त्याला नंतर बघूया काय करायचं काय नाही, पुढच्या पुढं आहे. पण बऱ्याच जणांना कालचा व्हिडिओ हा आवडला की तू साक्षात स्वामींना आंघोळ घालते असं वाटत होतं. मला येस त्याच्यासाठीच पाहिजे होतं की मला साक्षात असं फील होणं गरजेचं होतं ज्यावेळेला अभिषेक करते त्यावेळेला, आणि ते खरंच काल मला झालं.
हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी साडी नेसलेली आहे. ही साडी सागरनं गेल्या वर्षी रक्षाबंधनला घेतलेली आहे, असं नवीन ताईंसाठी सांगत आहे. आणि जे परवा आलेलं प्रमोशनसाठी मंगळसूत्र ते मी घातलेलं आहे, कारण आता सोनं घालणं भयानक झालेलं आहे. आणि सोनं आता घेणं म्हणजे ते आकडा तर सांगूच नका, सोन्याचा आकडा खूप उच्चांक गाठलेला आहे. काल मी अशी न्यूज ऐकली की अक्षय तृतीयाला सोनं जे आहे ते उतरलेलं आहे, पण उतरणं शक्य नाही, चढेल एक वेळ पण उतरणं शक्य नाही. पॅन्थर का बोलवायला लागलाय बघ. तर दादाची वाट बघायला लागल्या मी. दादा आले की आपली एक गोडशी ताई आहे, सबस्क्रायबर ताईच आहे. परवा मी मुंबईला चालले होते आणि ती घरी पत्रिका द्यायला आलेली होती, इथंच आमच्या जवळपासच आहे. तिच्या गावाचं काय नाव सांगत नाही, कारण काय होतं की दुसऱ्याची प्रायव्हसी डिस्टर्ब नको म्हणून. तर ती आली, मला फोन आला, मी गाडीत होते आणि मी सांगायला तिला विसरले की बाबा मी चाललेले आहे मुंबईला म्हणून. ती पत्रिका देण्यासाठी आलेली होती, खास सांगण्यासाठी वास्तुशांतीला या म्हणून. मग आता सकाळी बोलवलेलं, पण सकाळी मला जमलं नाही एकटीला जायला तिकडं, कारण लांब अंतर आहे. आमच्या एरियात म्हणजे आमच्या जवळपासच्याच शेजारच्या गावात आहे, पण अंतर लांब आहे, जाणार कोणाबरोबर पहिली गोष्ट ती. आणि दुसरी गोष्ट ही होती की दिवसभराच्या रुटीनमध्ये दादा पण बिझी, मी पण बिझी. दादा मला सोडून गेले असते, पण दादा सकाळी लवकर गेले कामावर, मग सोडणार कोणाला? हां आले, मग सोडणार कोण मला? हा सगळा गोष्ट म्हणजे गोंधळ होता. त्यात चिवचे क्लास वगैरे हे ते भरपूर सारं असतं, स्कूलचा क्लास, तिथनं संध्याकाळचा मग तिचा आपला स्पेशल बाहेरचा लावलेला क्लास, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळं विचार असा केला की संध्याकाळी भले वास्तुशांती होऊन जाऊ दे, पण आपल्याला निमंत्रण पोचवायला जायचं आहे. त्यांनी आपल्याला निमंत्रण दिलं तर आपल्याला जसा वेळ मिळेल तसं तरी जाणं गरजेचं आहे. म्हणून मग आत्ता जस्ट बघा दादा आलेले आहेत. शेरूला पहिला मया करायला लागलेत, कारण शेरू दारात असतोय आणि पॅन्थर आत असते. आता पॅन्थरची बारी. मला म्हणतात साडी छान दिसते. मी म्हणलं, मला म्हणले कुणाची साडी आहे, म्हणजे कोणी घेतलेली आहे? मी म्हणलं सागरने घेतलेली आहे. तर काय म्हणला,
मी आणल्या, मी पसंत केली.
मी पसंत केल्या, भले त्यांना आणू दे, पण मी पसंत केल्या.
हा,
म्हणजे लगेच किती मिरच्या लागतात
मिरच्या म्हणजे अरे मी घेतलेली आहे, माझी पसंती आहे. मला माहिती आहे ना माझ्या बायकोला काय चांगलं दिसतं काय नाही.
बघितलं काय? हा
हा, हे मला माहिती आहे.
हा अहो तुमचं बूट बूट हा बूट बूट तोडला पॅन्ट्यानं, बूट.
हा, मला माहिती आहे. हा.
तुम्हाला आमच्या सगळ्यांच्या जर चपल्या दाखवल्या तर तुम्हाला हसायला येईल. आमच्या एकाचही फक्त मुलांच्या स्कूलचं बूट तेवढं सेफ आहेत, अन्यथा आमच्या बाहेर जायच्या घरातल्या दारातल्या जेवढ्या चपल्या आहेत सगळ्या कुरतडून कुरतडून वाट लावलेले रोजी, प्रीती आणि पॅन्थर या तिघांनी. आणि टोटली झाडं जर बघायला गेली तर आपली वीसच्या वर झाडं मात्री झालेली आहेत. पण असं होऊ दे, त्या जिकडे तिकडे सुखरूप गेल्याला महत्त्व आहे. इथं दारातली तर झाडं सांगूच नका, ते क्रासुला वगैरे जे आहेत मी दाखवेन तुम्हाला बॅक कॅमेऱ्यानं, ते अक्षरशः मला आता काढून त्या एखाद्या भरणीत ठेवायची बारी आलेली आहे, एवढी त्याची वाट लावलेली आहे. आणि काही झाडं जे आहेत ती दादानं रिपोर्टिंगसुद्धा करून पुन्हा लावलेली आहेत. मला माहीत नाही आता ते येईल असं काय वाटत नाही आहे मला. हा ड्रेस मी घेतलाय मी,
हा, ठीक आहे.
आणि मला माहीत असतं नवऱ्याला काय चांगलं दिसतं.
बरं बरं, ठीक आहे. कसं आहे, बायकोला सगळं होयच म्हणावं लागतं.
पुढं बोला.
<laughs> तर आपलं घराच्या आत येणं सुखस्पती असतं, नाही तर दुसऱ्या दिवशी सकाळपत्र आपलं काय खरं नसतं. तर असो, बायकोनं हा ड्रेस घेतलाय, खूप छान घेतलाय. बघा किती कमळ फुलले चेहऱ्यावर. देवपूजेसाठी
ते गंगाळ गंगाळ आणलेला आहे.
देवपूजेसाठी जे असतं ना ते.
हम्म. तर हे गंगाळ आणलेलं आहे की म्हणलं त्यांना देवायला वापरायला वगैरे होईल. कधी पण वास्तुशांतीला जाताना लय विचारतो, कपडे आणि साड्या आहेर वगैरे नेणं खरंच खूप हे आहे म्हणत्या. का सांगते, माझ्याच वास्तुशांतीला किती जणींनी साड्या वगैरे आणलेल्या, एक पण साडी राहिली नाही, सगळे पाहुण्यांना इकडच्या तिकडे देऊन टाकले. तेव्हापासून ना कोणाला काय नेताना मी आपला आहेर वगैरे नेत नाही, कारण ते नेसत पण नाहीत आणि ते होत पण नाही. भांडं किंवा वस्तू एखादी लय गोंधळ झाला.
नाही, वास्तुशांतीला कसं झालं की नवीन नवीन पाहुणे जास्त आले.
नवीन पाहुण्यांना आपण सांगितलेलं कुणी काय आणू नका, आणि समोरचे सगळे घेऊन आले, रिकामं कोण झालं नाही, सगळं घेऊन आले.
हां हो.
मग आता काय करायचं? ज्या काय होत्या साड्या सगळ्या दिल्या, नंतर पण पाहुणे येतच होते, कोण कोण घरी भेटतच होतं. त्यात मी इकडचं तिकडं केलं, कारण इकडचं तिकडंच करायला लागतं, त्यांचं ठेवून घ्यायचं मग आपण सगळं आणून द्यायचं. मग तेवढ्या साड्या काय करायच्या? काय झालंय, काय होतंय, काय दिलं ना टोमॅटो आता जा
काय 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 पाहिजे, काय पाहिजे बाबूला, काय पाहिजे ग
भांडायला लागलाय बघा की आता. पेडिग्री ट्रीटचा टाइम झालाय ना,
माझ्या बाबूला, काय पाहिजे, का पाहिजे? वो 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 ग
जामच भांडायला लागलाय की काय तर पाहिजे त्याला म्हणून भांडायला लागलाय.
माझ्या बाबूला काय पाहिजे?
आता ना जस्ट मी एक टोमॅटो कट करून त्याला घातलं, का तर त्याला आवडतं खायला अशा फळभाज्या पालेभाज्या म्हणून, तरी पण आणि दंगा करतोय.
काय काय पाहिजे, का पाहिजे,
शेरूचं काय नाही, शेरू सकाळी खाल्ला की ना संध्याकाळपर्यंत शेरू आवाज सुद्धा करत नाही.
का पाहिजे
कोण आलं गेलं मात्र शेरू भुकतोय.
काय पाहिजे, का पाहिजे?
हा ना, माणसं दिसली की त्यांना हाका मारतोय, बोलतोय. पॅन्थर थोडा वेगळाच आहे बरं का, माणसं जशी वागतात ना तसा पॅन्थर वागतोय.
Thank you मला, thank you मला, मला thank you, thank you.
आता दाखवते तुम्हाला.
हो हो, तू बार बार कर मम्मीला, बार कर मम्मीला, बार कर मम्मी कुठे? ए ए पिले इकडे मार. मम्मी मम्मी आली.
चला खाऊ खाऊ, चला खाऊ खाऊ
मम्मीला बार कर, बार कर मम्मी, बार बार मम्मीला, बार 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 कर, बार कर मम्मी, बार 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 कर, बार मम्मीला बार बार कर.
खाऊ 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 खाऊ.
तर ज्या ताईंच्या घरी वास्तुशांती होती ना तिथं मी आलेले आहे. त्यांची पूजा मांडणी वगैरे हे असे अशा पद्धतीने आहे. बाकी घर कसं बांधलं काय बांधलं मी नाही दाखवू शकत, कारण ती म्हणतात ना की दुसऱ्याची प्रायव्हसी, ते घर कसं आहे काय आहे हे दाखवणं एकदम चुकीचं आहे. तर ह्या समोर ज्या आहेत ना तिकडे तोंड करून ह्या ताई आहेत आणि मधल्या ज्या आहेत ना मोरपंखी कलरच्या त्या त्यांच्या ताई आहेत.
तिघीजणी बहिणी आहे, बॉन्डिंग खूप छान आहे. मलाही त्यांना भेटून खूप छान वाटलं. आणि हो, त्यांचे ऑल फॅमिली आपले व्हिडिओ बघतात. तसंच असतं, घरातलं एक बघायला लागलं आणि व्हिडिओ एखाद्याला जर आवडत असतील आणि चांगले असतील ना, तर ते सगळ्या फॅमिलीला शेअर करतं. तसंच झालेलं होतं आणि सगळ्या जणी खुश झाल्या बहिणी वगैरे, कारण व्हिडिओ बघत होत्या, त्यामुळे त्यांनाही आनंद झाला. मला फक्त निमंत्रण पोहोचवण्याशी मतलब होतं. आणि मला पण खूप बरं वाटलं की भले कसंही असू दे आपलं रुटीन दादाच्या कामाच्यानं, पण आपण कधी का होईना त्यांच्या निमंत्रणाला मान दिला, निमंत्रण पोहोचवलं, याच्याशी मला वाटतं की सगळ्यात मोठा मतलब आहे.
शेरू बाबू कुठे आहे माझा? माझा बाबडू कुठे आहे शेरू? काय गप जरा. असो चला, आता आम्ही आलेलो आहोत, नऊ वाजलेल्या आहेत. आता मी या व्हिडिओचा इथंच एंड करते. बाबा भांडू कुदळ रे देवा, भया जा ना. काय
ते तुम्ही करायला असं.
ते प- पाले की नखरा असतात त्याचे. केसांची अवस्था बघा, शेवाळ्या शेवाळ्या शेवाळ्या. पॅन्थर तुम्हाला हसूच येते का? लहान बाळा एकदम काकाळ आहे, एकदम काकाळ. लहान मुलं कशी असतात ना, आपण त्याला काय म्हणतो, काकाळच म्हणतो ना, तसं काकाळ आहे ते, लय काकाळ आहे. बाहेर ना आलं म्हणलं ना काय ना काय तर पाहिजे त्याला. आणि त्याला कळतंय, त्याला कळतंय. जेव्हा तुम्ही कामावून येता तेव्हा खादीसाठी ओरडत नसतो काय. आता आमच्या हातात पिशव्या बघितल्या होत्या ना त्यानं, ते त्याला असं म्हणजे की आहे यांच्याजवळ काहीतरी आणि द्या मला असो. चला मी व्हिडिओ सेंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.